नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीमध्ये नऊ कोटींचा घोटाळा झालेला आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच अंगणवाडीतील नऊ कोटींचा घोटाळा केलेला आहे. नक्की अंगणवाडीमध्ये नऊ कोटींचा घोटाळा कशा संदर्भात केला आणि का केला हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवरचे नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली ही घटना आहे. जिल्ह्यातील अंगणवाड्यामध्ये शुद्ध पिण्याच्या पाणी सुविधांसाठी प्लास्टिकची टाकी, फिल्टर तसेच स्वयंपाकगृहातील भांडी, किचन सेट खरेदीमध्ये नऊ कोटींची अनियमितता झाल्याची बाब ही उघड झालेली आहे. आणि या संदर्भात आमदार अनुराधा चव्हाण यांनी महिनाभरापूर्वीच या प्रकरणाची माहिती जाणून घेण्यासाठी पत्र दिलेले असतानाही महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव यांनी टाळाटाळ केली. यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी मंगळवारी सुवर्णा जाधव यांनी दोन दिवसात खुलासा सादर करावा या आशयाची कारणे दर्शक नोटीस बजावलेली आहे. विशेष म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव ह्या एकतीस जुलैला म्हणजे कालच त्या सेवा सेवानिवृत्त होत आहेत. दुसरीकडे दोन दिवसात या कारणे दर्शक नोटीसचे समाधानकारक उत्तर दिले नाही तर शिस्तभंगाची कारवाईचा इशारा सी ई ओ अंकित यांनी दिलेला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं हे प्रकरण काय? तर बघा, मावळत्या आर्थिक वर्षात शासनाने जलजीवन मिशन किंवा अन्य योजनांमार्फत ज्या अंगणवाड्यांना शुद्ध पाणी पुरवठ्याची सुविधा नाही अशा नऊशे सत्याहत्तर अंगणवाड्यांना प्लास्टिकची पाण्याची टाकी, फिल्टर, नळ व तोटी, स्टीलची भांडी आदींची खरेदीसाठी प्रति अंगणवाडी सतरा हजार रुपये असा एक कोटी सहासष्ट लाखाचा निधी हा दिला होता. खरेदीचे अधिकार अधिकारी प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आले होते. मात्र यातील काही अंगणवाड्यांना सुवर्णा जाधव यांनी स्वतःच्या अधिकारातच निधीचा खर्च केला. अनेक अंगणवाड्यांमध्ये घाईघाईने टाकी, फिल्टर व अन्य साहित्य खरेदी केले, पण ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून अनेक ठिकाणी ते उपयोगातही आणलेले नाही. तोपर्यंतच ते सामान खराब झालेलं आहे. त्यामुळे अत्यंत निकृष्ट दर्जाचं सामान तिथं दिले गेलेलं आहे. दुसऱ्या योजनेत गतवर्षी अंगणवाड्यांना स्वयंपाकगृहातील भांडे, किचन सेट खरेदीसाठी शासनाने आठ कोटींचा निधी दिला होता. त्यात जिल्ह्यातील एक हजार सहाशे सेहेचाळीस अंगणवाड्यांसाठी प्रत्येकी अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा निधी हा खर्च करायचा होता. मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाची भांडीसुद्धा खरेदी करण्यात आली. त्यामुळेच एकूण नऊ कोटींचा निधी हा इथं शासनाकडून आलेला होता. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच बघा, वरिष्ठ जे अधिकारी आहेत या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच याच्यामध्ये अंगणवाड्यांना निकृष्ट दर्जाचं सामान देऊन ते नऊ कोटी हडपलेले आहेत असा त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. तर सी ई ओ अंकित यांनी ज्या जाधव मॅडम आहेत, ज्या सुवर्णा जाधव आहेत, यांना एकतीस जुलैला रिटायरमेंट होणार होत्या, तर त्यांना रिटायरमेंट ही कर त्यांची कॅन्सल करण्यात आलेली आहे. जोपर्यंत त्या समाधानकारक उत्तर देत नाहीत या सर्व साहित्याबद्दल तोपर्यंत त्यांना शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल असे इथं म्हटलेलं आहे. आणि हे प्रकरण घडलेलं खरंच खूपच निकृष्ट दर्जाचं सामान देऊन तिथं पैसे हडपण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि ज्या ठिकाणी एकीकडे ही वरिष्ठ अधिकारी आहेत जे अंगणवाड्यांना लुटण्याचं काम करतात, अंगणवाड्यांना निकृष्ट सामान देऊन त्यांचे पैसे हडपण्याचे काम करतात आणि दुसरीकडे आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहेत. तुम्ही या दोघांचा एकदा विचार करून बघा, दोघांमध्ये बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई प्रामाणिकपणे त्यांनी दिलेली सर्व कामे करतात, परंतु त्यांना अत्यंत निकृष्ट दर्जाची वागणूक दिली जाते, त्यांना व्यवस्थित वेतन दिलं जात नाही, मानधन व्यवस्थित दिलं जात नाही आणि त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जासुद्धा दिला जात नाही. अशी अंगणवाडी सेविकांची तरा आहे आणि अंगणवाडी सेविका ह्या प्रामाणिकपणे काम करतात. आणि दुसरीकडे ही वरिष्ठ अधिकारी जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यावरचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ही वरिष्ठ अधिकारी अशा प्रकारे अशा प्रकारे ही कामे करतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे काम करून त्यांना मानधन मिळत नाही, वेतन मिळत नाही. या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकारी जे आपल्या अंगणवाड्यामध्ये जे घोटाळे करतात ते घोटाळे मात्र इतर लोकांना दिसत नाही, परंतु अंगणवाडीमध्ये जर एखादा काही प्रकार झाला तर लोक लगेच ती माहिती उचलून धरतात. परंतु या वरिष्ठ अधिकाऱ्याने केलेल्या नऊ कोटींचा घोटाळा कसा समोर येणार हे पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या सेविका मदतनीस ताईंसाठी तर खूप महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, सर्वांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.